जय हिंद जय महाराष्ट्र. बघा आज जरा दवाखान्यात जायचे, तर आता पुण्याला जायचं बघा. पण आता इथून पुण्याला जायचं म्हणल्यानंतर आता पी एम टी आहे सोय, पण आता पी एम टी काय ते साडेदहाला आहे, तर बघू. हे बघा शिरूर चौफुला रोड आहे बघा, आणि हा तळेगाव शिक्रापूर रोड नाही का. आणि इथून आता पी एम टी बघा, आता डायरेक्ट पुणा स्टेशन कॉर्पोरेशन, तर ती काहीतरी तिचं टायमिंग दहा वाजता आहे नाही का, दहाचं टायमिंग आहे. तर मग आता त्या गाडीने जायचं आता पुणा स्टेशन. समोर समोर गाडीचं बघा हे झालं बघा, बरं झालं वाचलं थोडं बाबांचं जरा. हे बघा बाबाला थोडं लागलं बघा, दोघांचं पण गाडीचं नुकसान झालं, पण ठीक आहे चला जाऊ द्या, थोडक्यात बचावली. हे पहा आता शिक्रापूर पुन्हा हवेला लागलो बघा आता. आणि आता पी एम टी बसमध्ये आहे बघा आता. आणि इथं तरी जायला बारा एक दोन वाजते. हे बघा आता आम्ही वाघोलीमध्ये आलो बघा बसमध्ये, आणि आता एक तरी अजून एक तास लागेल ना स्टेशनला जायला.
हा, ट्रॅफिकमुळे जाते ना टाईम.
तुमचं नाव काय म्हणले तुमचं?
जगताप लेनरके.
जगताप
जगताप लेनरके.
रेनरके. नाव म्हणजे राहीन आठवणीनं सांगितलं म्हणजे रेनरके. आता मी दवाखान्यात चाललेलो आहे, पण आता काय एका एक माणूस जोडीदार घ्यायचा होता, पण ते ऐन टायमाला आता माणूस म्हणला येतो नाही आला. परत दुसऱ्या दवाखान्यात जायचं होत्या का त्या डोंजाला, तिथं पण तो आला नसल्यामुळं मग आता म्हणलं चल जाऊ दे, म्हणलं एकटा मी माझा मी जाऊन येतो.
दोन दवाखाना आहे का?
हां डोंजाला आहे, डोंजाला चांगला आहे, म्हणजे सगळं फ्रीमध्ये आहे.
असं आहे का?
हा लय मोठा दवाखाना आहे, म्हणजे तुमचं सगळं का कार्य बिर्य सगळं फ्रीमध्ये आहे. हां
दवाखान्याचं नाव काय आहे?
दवाखान्यात नाव ते कौशल्या हॉस्पिटल, आपले घर म्हणून. हा लय मोठं हॉस्पिटल आहे, आणि सगळं पण सगळं सगळं आहे तिथं, उपचार वगैरे सगळे, प्रत्येक आजारावर पार कॅन्सर बसवतात थंडीदावापर्यंत, आणि पंचवीस टक्क्यामध्ये ते काम करतात. तर मी तळेगावात आलो बघा, आणि आंबेडकरचे तर उत्कृष्ट असा कार्यक्रम चालू आहे. इथं आल्यावर नेमके आमचे भाऊ भेटले, विश्वनाथ भाऊ भजनी मंडळाचे, आणि हे सर भेटले बघा, हे आपले केंद्र प्रमुख सांगपाळ सर. नेमके योगायोगाने भेट झाली इथं. उत्कृष्ट असं बघा इथं नियोजन केलं इथं, हे बघा आंबेडकराचं आज हे नाही का आंबेडकराचं.
हे बघा आता आम्हाला तळेगावमधून आता यांची गाडी मिळाली बघा. आणि आता आम्ही बघू आता दहिवडीपर्यंत जाऊ.
त्यांची आई
बाबा आहे आमच्याबरोबर, सर आहे
अहो धाक धाक दहा दिवसापूर्वी गेली.
आणि
धाकटी एवढ्या उन्हामध्ये तळेगाव नाही ते माव.
हा बेस्ट आहे धन्यवाद. घ्या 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 तुम्ही घ्या तुम्ही घ्या तुम्ही घ्या तुम्ही घ्या मी घेतो घ्या. इथं चांगलं झालं बरं का इथं, नाही तर पहिले काय इथं रोड बीड अगदी सगळं टकाटक पूल बील झाला, त्यामुळं लय बेस्ट झालं.
कर्जत जामखेड मुंबई रोड आहे.
हां आणि ते ना कर हा कर मी तुम्हाला सांगतोय की मी गेलो तिकडे ते याला, मी ते याला गेलो होतो तर बघा काय भारी झाले हा रोड, म्हणजे खरंच तुम्हाला सांगतो मी दुकानं वेगळं नाही बेस्ट झालं इथं.
जामखेड मुंबई.
हां पहिले काय होतं इथं, हां बेस्ट झालं. हे बघा इथं संपूर्ण आधी दहिवडवाडा पहिले इथं म्हणजे लोक यायला भेट होती बघा, रात्रीचं जायला भेट होती, पण बघा असा रोड हायवे रोड झाला आहे बघा, हा कर्जत जामखेड ते शिक्रापूर ते नगर रोड बघा हा रोड झाला आहे. आणि इतकं म्हणजे इथं निसर्गरम्य वातावरण झालं आहे बघा इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं हे पूल बिल असे सगळं झालं नाही तर पहिलं असं या इथं पाणी ते जाता येत नव्हतं बघा, अशी इतकी व्यवस्था इथं झाली बघा या रोडला. हे बघा हे तळेगाव तळेगाव श्रीगोंदा जामखेड रोड आहे बघा हा. ह्या रोडला बघा हे आमचे आवा आमचे म्हणजे भाऊचे, तर ते आता तिथून आलो. आता यांची गाडी बघा, यांनी गाडी लावलेली, गाडी लावली जागा बघा त्यांची, हे गाडी लावली पुण्याला गेले होते आणि आता त्यांची गाडी सावलीला बघा जाणार, आता ह्या गाडी आता घरी जाणार आहे आम्ही. कोणचे? हां हे डमडरे पाहुणे आपलं हे का काय यांचं म्हणजे पाहुणे मला ओळखतो यांना मी, डमडरेच ना? हां डमडरेच पाहुणे. हां या बाई पण डमडरेच पाहुणे. काय नाव सांगा ना तुमचं काय? हां
काका भाऊसाहेब डमडरे.
काका भाऊसाहेब डमडरे समोरच राहतात ना ते, माहिती आहे ना आम्हाला. ठीक आहे धन्यवाद. हां हे बघा इथं पहिलं काय नव्हतं, पण बघा यांनी आता इथं चो किराणा मालाचं दुकान टाकले बघा. ह्या गोष्टीला पण संपूर्ण ते इथं करतात बघा इथं ते, खरं मानलं पाहिजे त्यांना. हां आता जरा थोडं इथं मी आवडीला खायलाच घेतो, म्हणजे आता काय गावात जात नाही काही नाही. बरं ठीक आहे, ऊसाचा गुऱ्हाळ आहे बघा त्याचं अगदी छानपैकी. चला धन्यवाद. हे बघा आता आम्हाला इथून आता इथं इथं दहिवडीपर्यंत आलो, इथं सगळे व्यवस्था झाली आणि आता आम्हाला आज आबाची गाडी आहे आता जायला, म्हणजे डायरेक्ट आता आम्ही आंबळ्यात पोचलो. म्हणजे प्रवास एकंदर चांगला झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं जे पुण्याचं काम होतं ते एकदम यशस्वी झालं, त्यामुळे आणि सगळंच फायद्याचं काम झालं. तर धन्यवाद.